नमस्कार, मी विद्या तुमचे सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते.
असं एक मिश्रण तुम्ही बनवून ठेवलं ना तर मुलांच्या टिफिनसाठी किंवा ऑफिसच्या डब्यासाठी तुम्ही 10 ते 12 पदार्थ या मिश्रणाचे तुम्ही बनवू शकता. वेगवेगळे अनेक अनेक प्रकारचे तुम्ही याचे पदार्थ बनवू शकता. तसंच हे बॅटर आहे ना ते एक 8 दिवस तरी चांगलं व्यवस्थित असं राहतं. ते 8 दिवस आपण कसं ठेवायचं, कसं टिकवायचं ते पुढे तुम्हाला मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे. हे मिश्रण आहे ते एकदम परफेक्ट असं प्रमाणात बनवलेले आहे आणि याच्यापासून बनवलेले पदार्थ पण पौष्टिक आहेत.
त्याच्यासाठी इथे मी 4 पेले तांदूळ घेतलेले आहेत, रेशनिंगचेच तांदूळ आहे. अशा पद्धतीने पेले आहेत ना ते चारही मी भरून घेतलेले आहेत. 1, 2, 3, 4. त्याच पेल्याच्या मापाने एक पेला ही उडदाची डाळ घेतलेली आहे. आपल्याला तांदूळ आणि डाळ आहे ती स्वच्छ 2-3 वेळा आपल्याला धुवून घ्यायचे आणि एक 5 ते 6 तास आपल्याला याला पाणी ओतून भिजसे घालायचे. सकाळी 12 वाजता भिजसे घातलेले, आता रात्रीचे 8 वाजलेले आहेत, त्यांना आपल्याला वाटून घ्यायचे आहेत. पण डाळ आणि तांदूळ आपल्याला वाटताना अलग अलग वाटायचे आणि नंतर आपल्याला मिक्स करायचे. हे तांदूळ आहेत ना किंवा डाळ आहे ती आपल्याला आता धुवायची नाही, फक्त वरचं पाणी काढून टाकायचं आहे आणि आपल्याला वाटायचे. जर वाटताना तुम्हाला पाणी लागलं ना तर तुम्ही हे तांदळातलं पाणी वापरलं तरी पण चालेल, म्हणजे त्यानं पीठ आहे ना ते लवकर येतं. ज्या पेल्याने आपण 4 पेले तांदूळ घेतले होते आणि 1 पेला डाळ घेतलेले होते त्याच पेल्याने आपण 1 पेला इथे पोहे घ्यायचे आहेत आणि आपण तांदूळ वाटायच्या आधी एक 10 मिनिटं यांना आपल्याला भिजवून घ्यायचे. आपण तांदूळ वाटे वाटेपर्यंत हे पोहे आहेत ना ते चांगले भिजले जातात. आपले डाळ, तांदूळ आणि पोहे वाटून झालेले आहेत आणि त्याला असे आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत. किट्टू आमची मिक्स करते, तिला डोसे खूप आवडतात, अप्पे, डोसे, उत्तप्पा असे सगळे पदार्थ तिला आवडतात म्हणून ती मिक्स करते. याला आपल्याला 10 ते 12 तास आपल्याला झाकून ठेवायचं आहे, म्हणजे रात्रभर आपण याला झाकून ठेवणार आहोत.
मी याच्यामध्ये 1 चमचा मेथीची पावडर घातलेली आहे. तुम्ही जर मेथी दाणे घातले तर जेव्हा तुम्ही तांदूळ भिजायचे घातलेत ना तेव्हाच घालायचे.
बघू शकता तुम्ही आपलं पीठ कसं परमेट झालं आहे ते, मस्त असे बबल्स आले आहेत, असे चांगले बबल्स आले पाहिजेत, असं पीठ आलं पाहिजे. ह्या पिठापासून तुम्ही डोसे, आंबोळ्या, खापरोळ्या, अप्पे, उत्तप्पा, इडली, मिनी इडली, थटटे इडली, डोसा, मसाले डोसा असे खूप सारे पदार्थ तुम्ही या एका बॅटरपासून बनवू शकता. असं एक बॅटर असं बनवून ठेवायचं, मिश्रण फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आणि जेव्हा तुम्हाला पाहिजे ना तेव्हा थोडं थोडं काढून त्याच्यामध्ये मीठ मिक्स करायचं. हे मिश्रण आहे ना ते 8 दिवस चांगलं व्यवस्थित असं राहतं, तुम्ही वापरू शकता. त्यातलंच हे बॅटर आहे ते मी काढून घेतलेलं आहे, त्याचा मी आता डोसा बनवणार आहे. हे बॅटर आहे ते आता फ्रीजमध्ये झाकून ठेवायचं, जेव्हा तुम्हाला काय बनवायचं असेल ना तेव्हा ते काढायचं आहे. याच्यामध्ये मी चवीप्रमाणे मीठ टाकलेलं आहे आणि असं पातळ असं भिजवून घेतलेलं आहे, थोडं पाणी घालून. आपण ठेवायचं बॅटर आहे ना त्याच्यामध्ये पाणी नाही घालायचं आहे, जेव्हा लागेल तेव्हाच आपण पाणी घालून वापरायचं आहे.
इथे मी पॅन गरम करायला ठेवला आहे डोसे काढण्यासाठी. काव्यश्रीला आमच्या ना छोटे छोटे डोसे आवडतात, तिला आज मी टिफिनला देणार आहे. ती मेयोनीज बरोबर खाते. थोडंसं तेल लावून घ्यायचं पॅनला. आपलं मिश्रण आहे किंवा बॅटर आहे ते एकदम मिक्स करून घ्यायचं. आणि डोसे आहेत ना ते आपण पातळ घालायचे नाही आहेत, थोडेसे जरासे असे चपातीसारखे जाडसर घालायचे. पातळ घातलं ना की काय होतं, ते नंतर थंड झाल्याच्या नंतर चामटतात, म्हणून थोडेसे असे जरासे थोडे जाडसर घालायचे. त्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि 1-2 मिनटं वाफ काढून घ्यायची. बघू शकता तुम्ही असे मस्त जाळीदार असे तयार झाले. त्याला पलटी मारायची. गॅस थोडासा मीडियम करायचा आणि चांगले खरपूस असे शेकवून घ्यायचे. त्याला दोन्ही साईडने चांगलं शेकवायचा. तुम्ही तेलाचं प्रमाण आहे ते कमी जास्त करू शकता किंवा इथे तुम्ही बटर पण वापरू शकता. मस्त असे आपले जाळीदार असे आपले डोसे छोटे छोटे तयार झालेत. मुलांना टिफिनसाठी छोटे बनवून द्यायचे म्हणजे ते चांगले दिसतात पण आणि मुलांना आवडतात पण. अशा पद्धतीने आपण दुसरा पण करणार आहोत. आणि जर पातळ करायचं असेल ना तर आपलं बॅटर आहे त्याचं पातळ करायचं, पॅनला तेल लावून घ्यायचं आणि असं पातळ घालायचा. गॅस बारीक करायचा आणि कुरकुरीत होईपर्यंत एका साईडने शेकून घ्यायचा. आणि एका साईडने चांगला शेकत नाही ना तोपर्यंत त्याला पलटी नाही करायचा. मस्त असा कुरकुरीत होतो. तो असा खोलगट पॅन नाही घ्यायचा, चांगला रुंदाडका घ्यायचा, म्हणजे चांगले मोठे मोठे डोसे होतात. आता मला छोटे करायचे होते ना म्हणून हा छोटा पॅन ठेवला. मस्त असा कुरकुरीत असा जाळीदार आपला डोसा तयार आहे. जर तुम्हाला पातळ करायचे असले तरी तुम्ही असे बॅटर पातळ करून पण डोसे करू शकता. जर बघू शकता तुम्ही आपले मस्त मऊ लुसलुशीत असे हे टिफिनसाठी डोसे तयार आहेत.